शिवपूजनात बेलाच्या पानांचे महत्त्व आणि अनोखी परंपरा जाणून घेऊयात. भगवान शंकराच्या पूजेस अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातल्या त्यात पूजेत बेलाचे पान असणे फार महत्त्वाचे आहे. धर्मग्रंथात असं म्हटलं जातं की तुमच्याकडे पूजेसाठी कोणतीही सामग्री नसली तरी तुम्ही फक्त महादेवांना बेलाचे पान वाहिले तरी ते प्रसन्न होतात. महादेवाच्या पूजेमध्ये बेलाचे पान इतके महत्त्वाचे का आहे ते आपण बघूयात. कथा अशी आहे की समुद्रमंथनाच्या वेळी भगवान शंकर यांनी विष प्राशन केलं होतं, तेव्हा त्यांच्या घशात जळजळ होऊ लागली होती. बेलाच्या पानामध्ये विष निवारक गुणधर्म आहेत, म्हणून त्यांना डोक्यावर बेलाचे पान ठेवण्यात आले, जेणेकरून विषाचा प्रभाव कमी होईल. असं मानलं जातं की तेव्हापासून महादेव यांना बेलाचे पान देण्याची परंपरा सुरू झाली. दुसऱ्या आख्यायिकेनुसार बेलाच्या पानाची तीन पाने भगवान शिवच्या तीन डोळ्यांचे प्रतीक आहेत. म्हणजेच शिवाचे स्वरूप असलेले बेलाचे पान खूप पवित्र मानले जाते. शिवपुराणात असंही नमूद केलंय त्याचं महत्त्व की महादेवाच्या पूजेत बेलाच्या पानाचे महत्त्व आहे, कारण बेलाचे पान अर्पण केल्याने सुद्धा महादेव प्रसन्न होतात, म्हणून त्यांना आशुतोष असंही म्हटलं जातं. बेलाच्या पानामध्ये तीन पाने एकत्र जोडलेली आहेत. हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक मानलं जातं. तसेच बेलाच्या पानाचा संदर्भ बऱ्याच पुराणात केला आहे, पण त्याचं वैभव शिवपुराणात विस्तारितपणे सांगितलं आहे. शिवपुराणात म्हटलं जातं की बेलाचं पान हे भगवान शंकराचं प्रतीक आहे. देव स्वतः त्याच्या महिम्याचा स्वीकार करतात. असा विश्वास आहे की जो कोणी बेलाच्या झाडाच्या मुळाजवळ शिवलिंग ठेवून भोलेनाथाची पूजा करतो तो नेहमी प्रसन्न असतो. त्याच्या कुटुंबावर कधीही संकट येत नाही. शिवपुराण व्यतिरिक्त इतर पुराणात सुद्धा याचा उल्लेख आहे. बेलपत्राच्या उत्पत्तीची एक कथा स्कंदपुराणात आढळून येते. एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वर देवी, फांद्यांमध्ये दक्षयायनी देवी, पानांमध्ये पार्वती देवी, फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. तसेच यामध्ये महालक्ष्मी देवीचा वास असतो असंही सांगितलं जातं. शिवपार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानामुळे दोन्ही देवतांचे शुभ आशीर्वाद लाभतात अशी मान्यता आहे.
बेलपान अर्पण करताना खालील मंत्रांचा जप करावा. भगवान शिवदेवाला बेलाचे पान अर्पण करताना त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेच त्रिधायुतम त्रिजन्म पाप संहारम बिल्वपत्र शिवार्पणम या पौराणिक मंत्राचा जप करावा. या मंत्राचा अर्थ असा आहे की तीन गुण, तीन डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि तीन जन्मांचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिव तुम्हाला तीन पाने असलेले बेलाचे पान अर्पण करतो. रुद्राष्टाध्यायी असलेला हा मंत्र म्हणत असताना बेलाचे पान अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे.